कोल्हापुरात आज मोठ्या उत्साहानं रंगपंचमी साजरी करण्यात आली. या रंगपंचमीचा काही कोल्हापूरकरांनी आपल्या परिसरात तर काहींनी आयोजित केलेल्या कार्यक्रमात सहभागी होऊन आनंद लुटला. याच पार्श्वभूमीवर रंगपंचमीच्या निमित्तानं कोल्हापुरात वाहतूक पोलीस नियंत्रण शाखा आणि निर्भया पथकानं वाहनांच्या नियमांचं उल्लंघन करणाऱ्या आणि परिसरात टवाळखोरी करणाऱ्या तरुणांवर पोलिसांनी आपल्या कारवाईचा चांगलाच रंग दाखवला. यात शहरात ठिकठिकाणी हुल्लडबाजी करत रंगपंचमीचा आनंद लुटणाऱ्या सुमारे एकोणीस जणांविरोधात दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. त्यामुळे एकंदरीतच एकीकडे रंगाचा धुरळा आणि दुसरीकडे पोलीस खात्यानं कारवाईचा बडगा उगारल्याचं पाहायला मिळालं. कोल्हापुरात रंगपंचमी निमित्त अनेक ठिकाणी कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते आणि त्यासोबतच आचारसंहितेच्या नियमानुसार तरुणांच्या या परिसरात रंग मारणारे, नशेत धिंगाणा करणारे आणि विनापरवाना वाहन चालवणारे तसेच गोंगाट करणाऱ्या टवाळखोरांविरोधात कारवाईचा बडगा उगारला. होळी आणि रंगपंचमी हा सण महाराष्ट्रासह कोल्हापुरातही मोठ्या प्रमाणात आणि जल्लोषात साजरा केला जातो. याच आनंदाला गालबोट लागू नये म्हणून कोल्हापूर पोलिसांनी सुरक्षेचे पाऊल उचलून नागरिकांना कोणत्याही प्रकारे त्रास होऊ नये यासाठी वाहतूक पोलीस आणि निर्भया पथकाच्या वतीनं कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. ही कारवाई शहर निर्भया पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक क्रांती पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी मिळून केली. Janpravas live, Kolhapur.